आपण आपले मनोज जरांगे यांच्या संदर्भातली सर्व भाषणं आणि वक्तव्य मागे घेतोय आणि जरांगेंच्या मताशी आपणही सहमत असल्याचं छगन भुजबळांनी म्हटलं आहे. जरांगे सरकारला वेठीस धरत नाही तर सरकारच जरांगेंना वेठीस धरतंय. सरकारनं जरांगेंच्या सर्व मागण्या मान्य कराव्यात आणि काही मंत्र्यांना जरांगेंच्या आंदोलनस्थळी कायमस्वरूपी बंगले द्यावेत. सचिवांचं कार्यालयही तिथे उभं करावं, जेणेकरून जरांगेंनी मागणी उच्चारली की ती तातडीने सरकारला पूर्ण करता येईल, असं म्हणत छगन भुजबळांनी उपरोधिक टोला जरांगेंना लगावला आहे.
मला काय माहीत नाही, सरकार जे आहे त्यांनी वाटाघाटीचा काही घोळ घालवू नये. माझं स्वतःचं म्हणणं आहे की ते जे म्हणतायत, त्यांनी अगोदर सांगितलं निजामशाहीचं आपण मान्य केलं, त्यांनी सांगितलं ते मराठवाड्यातलं तेही झालं, मग म्हणाले महाराष्ट्रातलं तेही झालं, मग म्हणाले ओबीसीतलंच तेही झालं. आता ते म्हणतात आईकडच्या लोकांना तेही मान्य करा, आईचे जे आईवडील आहेत त्यांचे मान्य करा, आईचे जे भाऊ बहीण आहेत त्यांना मान्य करा, त्या भावा बहिणीचे दुसरे जे काही सासू सासरे असतील, मेहुणे असतील, ह्या सगळ्यांना मान्य करायला पाहिजे आपण, असं माझं म्हणणं आहे.
सरकार कुठे
त्याच्यामध्ये काय मी तर सपोर्ट करतो आहे काय, आणि सरकारने उगीच जे आहे त्या, कारण नाहीतर ते काहीतरी मोर्चावर वगैरे घेऊन येतील काय, आणि त्यांनी सांगितलं की सरकारला फार भारी पडेल, त्यामुळे सरकारने जे घाबरून ही सगळी कामं ताबडतोब करायला पाहिजेत असं मला वाटतं.
सरकारला कुठेतरी वेठीस धरलंय का जरांगे पाटलांनी?
नाही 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 नाही
कारण ते जे मागणी करतायत त्याला सरकार होकार देत आहे, त्यांना भेटायला जात आहे.
नाही नाही त्यांच्या असं आहे, त्यांच्याही मागण्या फार लॉजिकल आहेत, नियमाला धरून आहेत. सरकारला भेटी झालं तर काय, सरकारच जे आहे थोडंसं जे आहे नाहीतर ऐकत नाही, अशा परिस्थिती निर्माण झालेली आहे महाराष्ट्रामध्ये. ते सांगितल्याबरोबर ताबडतोब होकार द्यायचा, मोकळं व्हायचं, जी आर काढायचं, तर ते वाटाघाटी करत बसतात, वेळ काढतात सरकार सगळं, हे वेळ काढू.
जरांगे जरांगे पाटील आज स्पष्ट सांगितलेलं आहे की देव जरी आडवा आला तरी सुद्धा मराठ्यांना ओबीसी मधून ओबीसी मध्ये जाण्यासाठी कोण रोखणार?
अरे देव काय, देव देव देवसुद्धा घाबरणारच ना त्यांना, असं काय करता तुम्ही, देवांचं काय ते त्यांना बरोबर आहे ना त्यांचं म्हणणं. त्याच्यामुळे चूक असं काहीच नाही. म्हणून तर म्हटलं की जिथे देवाची सुद्धा पर्वा नाही तिथे सरकार काय चीज आहे.
नमस्कार, नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.